अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना बघाच अंगारकी चतुर्थी. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून चतुर्थीच्या सेवांची, उपायांची, उपासनेची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. बघा, अंगारकी चतुर्थीचं जे व्रत आहे ते गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. क्वचितच अत्यंत दुर्मिळ असणारा हा योग आहे. अगदी दोन हजार चोवीस मधील ही पहिली अंगारकी आहे. <coughs> हा दिवस उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आजच्या दिवशी करावयाच्या बऱ्याचशा सेवा, बरेचसे उपाय हे मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अंगारकी चतुर्थीचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे, जो रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला करायचा आहे. बघा, दिवसभर तुम्ही काहीच केलं नसेल, ताई आम्ही उपवास केला पण सेवाच जमली नाही, तर आजच्या दिवशी रात्री ही सेवा तुम्ही केली, संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. आणि ज्यांनी दिवसभर खूप सेवा, आराधना सगळा काही केलेला आहे पण त्यांना काहीतरी अजून करायची इच्छा आहे, तर त्यांनी ही सेवा एक्स्ट्रा करा. बघा, या सेवेने तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन संयोग घडून येईल. ही सेवा जी आहे ती बाप्पांना प्रसन्न करणारी आणि मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी आहे. फक्त या एका मंत्राचं तुम्ही आज चतुर्थीच्या दिवशी रात्री झोपताना पठण केलं तर तुमच्या आयुष्यातील निम्म्यापेक्षा जास्त असणाऱ्या अडचणी सुटतील. सतत <coughs> कामात येत असणारे अडथळे असतील तर ते अडथळे संपून जातील आणि तुमची जी कामं आहेत ना ती कामं मार्गी लागतील. मग हा उपाय तुम्ही विवाह, नोकरी, कर्जमुक्ती, प्रमोशन किंवा घरातील कुठल्याही समस्या असतील तर त्या समस्या संपवण्यासाठी करू शकता. आता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, सगळंच पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे <coughs> मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा आपल्या <coughs> बघा आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे बाराच्या आत ही सेवा करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला सात दुर्वा लागणार आहेत. तुम्ही जर घरी ऑलरेडी दुर्वा आणून ठेवलेला असेल तर तो घ्या. देवघरात ज्यांनी ज्यांनी आज दुर्वा अर्पण केलेला आहे, मला वाटते सगळ्यांनीच आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या समोर दुर्वा नक्कीच अर्पण केलेला असेल, तर तुम्ही त्यातला दुर्वा घेतला तरीही चालेल. सात तीन तीन याच्या सात दुर्व्याच्या काड्या घ्यायच्या. देवघराच्या समोर बसून हा उपाय केला तरीही चालेल किंवा रात्री झोपताना तुम्ही बेडवरती बसून हा उपाय केला तरीही चालेल. सात दुर्व्याच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. ठीक आहे. जिथे तुम्ही बसलेला तिथे मन थोडं शांत करायचं आहे, बाप्पांचं स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांची जी प्रतिमा आहे ती डोळ्यासमोर आणायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक दुर्वा, ज्या सात दुर्वा घेतलेल्या आहेत त्यातील एक दुर्वा उजव्या हातात घ्यायची आहे. या तळ हातावरती घ्या अशा पद्धतीने. ही उजवी सॉरी ह्या उजव्या हातामध्ये एक दुर्वा तुम्हाला घ्यायची आहे. आणि आता जो मंत्र तुम्हाला सांगतेय तो मंत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे. बघा, हा मंत्र म्हणण्यासाठी आता तुम्ही जर नेहमी म्हणत असाल तर तुम्हाला फक्त एक मिनिट लागेल किंवा फार फार तर दीड मिनिटं लागेल. मंत्र जो आहे तो म्हणजे संकटनाशन गणपती स्तोत्र. तुम्ही कुठेही यूट्यूबला गुगलला सर्च करा, तुम्हाला मिळेल. त्यातल्या थोड्याशा ओव्या मी म्हणून दाखवते, म्हणजे तुम्हाला शोधायला इझी पडेल. सगळ्यात अगोदर दुर्वा हातावर ठेवायची, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर <coughs> हा मंत्र म्हणायचा. मंत्र आहे प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकम भक् भक्तवास्यम स्मेर नित्यम कामार्थसिद्धे प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकम तृतीय कृष्ण पिंगाच गजवक्त्र चतुर्थकम. पुन्हा एकदा ऐका. प्रणम्य शिरणादेव गौरीपुत्र विनायकम भक्तवास स्मेर नित्यम कामार्थसिद्धे प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयम तृतीय कृष्ण पिंगाच गजवस्त्र चतुर्थकम. हा जो गणपती बाप्पांचा गणपती <clears throat> संकटनाशन स्तोत्र आहे तो म्हणायचा आहे आणि संपूर्ण म्हणायचा आहे. मी थोडंसंच म्हणून दाखवलं, संपूर्ण तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ही दुर्वा लाल रंगाच्या कापडात ठेवून द्यायची आहे. पुन्हा दुसरी दुर्वा घ्यायची, पुन्हा हा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची, ही दुर्वा अभिमंत्रित करून पुन्हा त्या कापडात ठेवून द्यायची. अशा सातीच्या साती दुर्वा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत आणि अभिमंत्रित केलेल्या या सातही दुर्वा त्या लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर या लाल रंगाच्या कापडाला एक छोटीशी सैलसर अशी गाठ मारा. खूप घट्टही नको, कारण दुर्वा आहे, अगदी जास्त घट्ट बांधू नका. एक छोटी सैलसर गाठ मारायची आणि ही ही जी सात दुर्वांची जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि स्वतःवरून ती सात वेळा उजवीकडून डावीकडे ओवाळायची. रात्री झोपत असताना उशी असेल, बेडशीट असेल किंवा मग चटई असेल, बेड असेल, जे काही असेल जिथे झोपता, तर तुमच्या उशीखाली ही सात दुर्वांची पोटली जी आहे ती ठेवून द्यायची. ठीक आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर तुम्हाला याला हात स्पर्श काही करायचा नाही, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि सात दुर्वांची ही जी पोटली आहे ही उचलायची आहे आणि तुम्हाला ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. लाल रंगाच्या फडक्यामधली ही सात दुर्वांची पोटली तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. अगदी एक दिवसभर तुम्हाला ही तिजोरी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही पोटली तिथून काढायची. म्हणजे ह्या सातही दुर्वा त्या लाल रंगाच्या कापडातून काढायच्या आणि ह्या सातही दुर्वा वाहत्या पाण्यात सोडून द्यायच्या. पाणी वाहतं असावं, साठलेलं नसावं, झाडाखाली टाकायचं नाही, कुठेच नाही. फक्त वाहत्या पाण्यात सोडत असताना कुठेही शोधा, काहीही करा, पण वाहतं पाणी लागेल. एक दिवस तिजोरीत ठेवल्यानंतर ह्या सातही दुर्वा वाहत्या पाण्याजवळ घेऊन जायच्या. एक एक दुर्वा पाण्यात सोडायची, एक दुर्वा पाण्यात सोडायची आणि पाण्यात सोडत असताना तुमची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला मनामध्ये जे आहे ते स्मरण करायचं आहे की मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, गणपती बाप्पा मी तुमची खूप आभारी आहे. पुन्हा दुसरी दुर्वा सोडायची, पुन्हा गणपती बाप्पा मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, गणपती बाप्पा मी तुमची खूप आभारी आहे. अशा सातही दुर्वा तुम्हाला त्या वाहत्या पाण्यात सोडत असताना तुमच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत असं व्यक्त करायचं आहे आणि त्याच्यानंतर घरी यायचं आहे. बघा, या उपायाने न होणाऱ्या ज्या इच्छा आहेत ना त्या इच्छाही पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील. या उपायाने तुमच्या तिजोरीमध्ये म्हणजे जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल. बऱ्याच वेळा पैसा येतो पण तो टिकत नाही, तर पैसा जो आहे तो टिकायला लागेल. जेव्हा तुम्ही ह्या सात दुर्वांची पोटली स्वतःवरून ओवाळाल ना तेव्हा तुमची भरभरून प्रगती व्हायला लागेल. बघा, ह्या दिवसभर गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा जेव्हा तुम्ही हा संकटनाशन मोत्र सॉरी संकटनाशन स्तोत्र म्हणून जेव्हा तुम्ही ह्या दुर्वा अभिमंत्रित करून रात्रभर उशाखाली ठेवाल तेव्हा तुमचे झोपलेले नशीब जागे होतील आणि जेव्हा तुमचे नशीब जागे होतील ना तेव्हा ते खळखळून चमकू लागतील. मग इच्छाही पूर्ण होतील, लक्ष्मीही तुमच्याकडे वास करेल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.